महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासाठी खास. अंगणवाडी ताईसाठी ही अट आता राहणार आहे बंधनकारक. अठ्ठावीस मार्च आली आहे ब्रेकिंग न्यूज, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी ताईसाठी खास शहरी भागात राहणाऱ्या महिला या फॉर्म भरत आहेत. यातील महिला बऱ्याच महिलांचा हेतू तात्पुरत्या स्वरूपाचा असू शकतो, कारण दुसरी एखादी नोकरी लागली की विवाह झाल्यास हे पद सोडून नोकरी किंवा सासरी जातील, त्यामुळे हे पद रिक्त राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्या गावातील अंगणवाडीमधील बालकांचे नुकसान होईल. त्यामुळे ही नवीन निवड झालेल्या अंगणवाडी सेविका मदतनीस यांना किमान पाच वर्ष सेवा नोकरी करणे बंधनकारक करावे, जेणेकरून त्या गावाला कायमस्वरूपाची अंगणवाडी सेविका मिळेल, असे वरील निवेदन हदगाव तहसीलदार यांच्यामार्फत जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड यांना अखिल भारतीय सरपंच परिषदेचे हदगाव तालुका कार्याध्यक्ष श्रीरंग देशमुख यांनी केले आहे. यावेळी संघटनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या देखील यावर होत्या. असेच नवनवीन अंगणवाडीविषयक लेटेस्ट अपडेट पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा.